शाहूवाडी गोगवे पाण्याच्या टाकीला गळती, ग्रामपंचायतीचं दुर्लक्ष धोकादायक ठरणार. गोगवे तालुका शाहूवाडी इथं असलेल्या पाण्याच्या टाकीला गेल्या 2 वर्षापासून गळती सुरू असून या भागातील रहिवासी आणि जनावरांच्या वस्तीला मोठा धोका निर्माण झालाय. टाकीच्या जवळ सतत आर्द्रता राहिल्यानं परिसरात अस्वच्छतेचंही प्रमाण वाढलंय. सदर पाण्याच्या टाकीत दररोज सुमारे 1000 लिटर पाणी साठवलं जात असल्यामुळे टाकीवर मोठा ताण निर्माण झालाय. त्यामुळे टाकी कोसळण्याचा धोका निर्माण झाला असून कोणतीही दुर्घटना घडल्यास ग्रामपंचायत जबाबदार राहील असा इशारा ग्रामस्थांनी दिलाय. ग्रामपंचायतीकडे वारंवार तक्रारी करूनही सरपंच व सदस्य यांनी या समस्येकडे दुर्लक्ष केले. त्यामुळे ग्रामस्थांमध्ये संतापाचं वातावरण आहे. स्थानिक रहिवाशांनी प्रशासनाकडे आणि ग्रामपंचायतीकडे विनंती केली आहे की त्यांनी त्वरित लक्ष घालून या पाण्याच्या टाकीची दुरुस्ती व देखभाल करावी, अन्यथा भविष्यात उद्भवणाऱ्या कोणत्याही अनर्थास शासन व ग्रामपंचायत जबाबदार राहतील असा इशारा ग्रामस्थांनी दिलाय. वारणा नदीच्या पुरामुळे बच्चे सावर्डे मांगले बंधारा दुसऱ्यांदा पाण्याखाली. बच्चे सावर्डे परिसरात पावसानं जोर धरला असून वारणा नदीच्या पाणी पातळीत मोठी वाढ झाली आहे. परिणामी सावर्डे मांगले येथील कोल्हापूर पद्धतीचा बंधारा पूर्णपणे पाण्याखाली गेलाय. वारणा नदीवरील बच्चे सावर्डे मांगले हा बंधारा दुसऱ्यांदा पुराच्या पाण्याखाली गेलाय. त्यामुळे या बंधाऱ्यावरून होणारी कोल्हापूर सांगली या दोन्ही जिल्ह्यातील वाहतूक बंद झाली आहे. यावर्षी मे महिन्यापासून अवकाळी वळीव पावसाचा जोर सुरू असून जूनपासून मान्सूनच्या संततधार पावसामुळे छोटे मोठे ओढे नाले ओसंडून वाहू लागले आहेत. त्याचा परिणाम म्हणून वारणा नदी पात्राबाहेर गेली आहे. नदीकाठची शेती, पिके व मळे पाण्याखाली गेले असून नुकसान होण्याची शक्यता वाढली आहे. प्रशासनानं नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन केलं. बंधाऱ्यावर किंवा नदीपात्राजवळ जाणं टाळावं, जनावरं सुरक्षित स्थळी हलवावीत असं आवाहन करण्यात आलं आहे. आजरा तालुक्यात भात लावणी अंतिम टप्प्यात. आजरा तालुक्यात यंदाच्या खरीप हंगामातील भात लावणीची कामं अंतिम टप्प्यात आली आहेत. इटेगाव छोटं असलं तरी आज या गावात जुन्या रूढी परंपरा चालू असल्याचं दृश्य निदर्शनास आलं. या गावात पैरी पद्धतीनं लोक एकत्र येऊन एकमेकांची शेती करून एकमेकांना मदत करतात. पैरी पद्धत ही एक प्रकारची सहकारी शेती आहे, जिथे शेतकरी एकत्र येऊन सामुदायिकरित्या काम करतात. ही जुनी पहिली पैरा पद्धत आज सध्या कमी होत चालली आहे. ती टिकवण्याचं काम आज आमच्या इटे गावात दिसून आलं. नवीन पिढीनं भात लागवडीसाठी पारंपरिक पैरी पद्धत विसरून न जाता ती पुन्हा अंगीकारली पाहिजे. पारंपरिक पद्धतीमध्ये शेतीची चांगली माहिती आणि अनुभव असतो, ज्यामुळे चांगलं उत्पादन मिळू शकतं, अशी माहिती गावातील प्रतिष्ठित शेतकरी उदय बाळू पाटील यांनी दिली. त्यांचं शिक्षण agri diploma, BSc horticulture असून ते शेतकऱ्यांना मार्गदर्शन करून योग्य खतं व औषधं यांचं मार्गदर्शन करत असतात. काही ठिकाणी नांगरणीची कामं पॉवर ट्रेलरने केली जात असल्याचं चित्र दिसून येत आहे. दिवसेंदिवस बैलांच्या सहाय्याने नांगरणी कमी होत असताना आणि मजूर मिळत नसल्यानं पॉवर टिलरनं नांगरणी केली जाते. काही ठिकाणी आजही पारंपरिक पद्धतीनं बैलजोडीनं नांगरणी केली जाते.
भातशेतीचा हंगाम यशस्वी. गेले 2 दिवस आजरा तालुक्यात चांगला पाऊस झाल्यामुळे शेतांमध्ये पुरेसं पाणी टिकून राहिलं आहे, जे भात पिकांच्या वाढीसाठी अत्यंत आवश्यक आहे. शेतकऱ्यांनी घेतलेल्या कष्टाला चांगलं फळ मिळेल अशी आशा शेतकऱ्यांतून व्यक्त होते. एकूणच अनुकूल हवामान आणि शेतीमधील आधुनिक पद्धतीचा अवलंब केल्यामुळं आजरा तालुक्यातील ग्रामीण भागातील भात शेतीचा हंगाम यशस्वी होणार असल्याचं उदय पाटील साहेब यांनी सांगितलं. हुपरी नगर परिषदेची कामगिरी निराशाजनक, नागरिक संतप्त. हुपरी नगर परिषद प्रशासनावर शहरवासियांचा रोष वाढत असून मुख्याधिकारी अजय नरळे यांचं काम फक्त पाट्या लावणे आणि घोषणाबाजीपुरतं मर्यादित राहिलंय अशी टीका होतीये. शहरात वाढलेली भटक्या कुत्र्यांची समस्या, बसस्थानक परिसरातील कचरा, बायपासवरील वाहतूक अडथळे, स्मशानभूमी टेंडरमधील अनियमितता आणि 46 कोटींच्या पाणीपुरवठा योजनेतील घोटाळा या सर्व मूलभूत प्रश्नांकडे नगर परिषद पूर्णतः दुर्लक्ष करते आहे. प्रशासनाकडून रस्त्यावरील अतिक्रमण, दुर्गंधीमुळे आरोग्य धोका, स्मशानभूमीचं खाजगीकरण करण्याचा प्रयत्न तसेच विनाभाडे कार्यालयीन जागेचा गैरवापर यावरही नागरिकांनी नाराजी व्यक्त केली आहे. या पार्श्वभूमीवर मुख्याधिकारी नरळे यांना निलंबित करण्याची किंवा कायदेशीर कारवाई करण्याची मागणी नागरिकांकडून होत असून जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदन देण्याची तयारी सुरू आहे. प्रशासनाने जर तातडीची स्पष्ट भूमिका घेतली नाही तर गावकरी मोठ्या जनआंदोलनाचा इशारा देत आहेत. मलिकवाड येथे गणेश मूर्ती बनवण्याची लगबग सुरू, बुकिंगला सुरुवात. चिकोडी तालुक्यातील मलिकवाड गावात गणेशोत्सवाची तयारी जोमात सुरू झाली आहे. येत्या बुधवार दिनांक 27 ऑगस्टपासून गणेशोत्सवाला प्रारंभ होत असून त्याच्या पार्श्वभूमीवर मलिकवाड व परिसरातील मूर्तिकार सुभाष कुंभार यांनी गणेश मूर्ती बनवण्याचं काम जोमात सुरू केलं आहे. गणेश मूर्ती बनवण्यासाठी लागणाऱ्या साहित्यामध्ये प्लास्टर ऑफ पॅरिस, रंग, सजावटी साहित्य, वाहतूक खर्च यामध्ये यंदा सुमारे 20% वाढ झाल्याचं मूर्तिकारांनी सांगितलं. परिणामी मूर्तीच्या किमतीतही काही प्रमाणात वाढ होणार आहे. सुभाष कुंभार हे 1986 पासून मूर्ती बनवण्याचं कार्य करत असून मागील 5 वर्षात सीमा भागातील अथणी, सांगली, महाराष्ट्रातील शहरामधून गणेश मूर्तींना मोठी मागणी होती आहे. घरगुती पूजेसाठी सुमारे 2500 रुपये दराच्या मूर्ती असून सार्वजनिक गणेश मंडळाकडून 25 ते 30 मोठ्या मूर्तींची मागणी नियमित होते. सुभाष कुंभार यांचं मूर्ती बनवण्याचं काम दरवर्षी केवळ 3 महिने विश्रांतीस असतं. उर्वरित 9 महिने ते सातत्याने मूर्ती तयार करण्याच्या कार्यात व्यस्त असतात. पारंपरिक शैली, नवनवीन डिझाईन, पर्यावरण पूरकता जपत गणेश मूर्ती तयार करत असल्यानं त्यांच्या मूर्तींना विशेष मागणी असते. मलिकवाड येथे महादेव मंदिरात श्री मल्लिकार्जुन संस्थेकडून खिचडी व केळी वाटप उपक्रम, 15 वर्षाची अखंड परंपरा. मलिकवाड तालुका चिकोडी येथील प्राचीन महादेव मंदिरात श्री मल्लिकार्जुन संस्था यांच्या वतीनं गेली 15 वर्षे अखंडपणे खिचडी व केळी वाटप हा उपक्रम सातत्यानं राबवला जातोय. या समाजोपयोगी व भक्तिभावनेतून प्रेरित उपक्रमामागे संस्थापक चेअरमन अण्णासो धोंडीराम इंगळे यांचं सक्रिय आणि दूरदृष्टीपूर्ण नेतृत्व आहे. त्यांच्या प्रेरणेतून मंदिरात येणाऱ्या भाविकांना प्रसाद रूपानं खिचडी व केळी देण्याची परंपरा अखंड आहे. श्रावण मास, महाशिवरात्र तसेच इतर धार्मिक पर्वांमध्ये मंदिरात हजारो भाविकांची गर्दी होत असते. यावेळी संस्थेचे कार्यकर्ते स्वखर्चानं आणि सेवाभावानं हा प्रसाद वाटप उपक्रम राबवतात.
यामुळे संस्थेला सामाजिक, धार्मिक व सेवाभावी योगदानासाठी मान्यता मिळते. ग्रामस्थ व भाविकांच्या मते हा उपक्रम भविष्यात अधिक व्यापक स्वरूपात राबवावा अशी अपेक्षा व्यक्त होतीये. या उपक्रमावेळी श्री मल्लिकार्जुन संस्थेचे जनरल मॅनेजर सागर संकपाळ, अक्षय इंगळे, अंकुश खोत, चंद्रकांत कुडचे, धनंजय पाटील, शंकर जाधव, राजू बाकळे, मल्लिकार्जुन माने, मिथुन देशपांडे, पांडुरंग ठोंबरे, राजू इंगळे, दिलावर नदाफ, मल्लू कुडचे, कृष्णा संकपाळ, बाळू इंगळे, विक्रम भिवशे तसेच मल्लिकार्जुन संस्थेचे सर्व कर्मचारी उपस्थित होते.